आज आपण विरेचन या उपक्रमा आता विरेचन म्हणजे नेमकं काय, तर विशिष्ट प्रकारे औषधी तूप ह्या प्रक्रियेला विरेचन असं म्हटलेलं आहे. नमस्कार मित्रो, आज आपण विरेचन या उपक्रमाविषयी बोलूया. सध्या शरद ऋतू आहे, सगळीकडे खूप ऊन पडत आहे आणि या ऋतूमध्ये शरीरामध्ये पण काही बदल होतात आणि ते बदल म्हणजे जसं निसर्गामध्ये उन्हाचं प्रमाण वाढतं, उष्णता वाढते, तीव्रता वाढते, तशी आपल्या शरीरामध्ये सुद्धा उष्णता वाढते आणि मग काही आजार आपल्याला व्हायला लागतात. विशेषतः रक्ताचे आजार होतात, रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या होणं किंवा मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या अडकणं, हृदयामध्ये अडकणं किंवा वेगवेगळ्या ठिकाणी रक्तवाहिन्यांचे आजार जाणवणं. विशेषतः बसून काम करणारे जे लोक आहेत ना, जे आठ आठ दहा दहा तास बसून काम करतात किंवा ज्यांना ऑलरेडी डायबिटीज झालेला आहे, असे जे पेशंट्स असतात ह्यांच्या रक्तवाहिन्या ऑलरेडी कमकुवत झालेल्या असतात आणि ह्यांच्यामध्ये सुद्धा हे रक्ताचे जे दोष असतात ते वेगवेगळे आजार निर्माण करायला लागतात. तसेच काही आजार लिव्हरचे सुद्धा असतात. म्हणजे तुम्ही बघत असाल सध्या कावीळचे सुद्धा भरपूर पेशंट्स आहेत आणि लिव्हरचे आजार, पांथरी म्हणजे स्प्लीनचे आजार, बोन मॅरोचे आजार हे समोर यायला लागतात किंवा प्लेटलेट कमी झाल्याचे काही आजार असतात किंवा अनेक लोकांना ताप येतो. या ऋतूमध्ये सगळ्या प्राणीमात्रांना थोडा बहुत ताप येत असतो, कोणाचं प्रमाण जास्त असतं, कोणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतं आणि काही लोकांना घरच्या घरी थोड्याशा उपचाराने बरं वाटायला लागतं. परंतु ताप येणं हे या ऋतूचं एक लक्षण आहे. मग शरीराची उष्णता वाढणं किंवा काही पेशंट्समध्ये हर्पिस म्हणजे नागिणसारखे आजार आहेत, काही लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी फोड येणं, तोंड येणं, लाल होणं शरीर किंवा काही वेळेस डोळे येणं, डोळे लालसर होणं, डोकं दुखणं, असे वेगवेगळे पित्ताचे आजार आहेत, उष्णतेचे आजार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी ॲब्सेस होणं, बॉईल होणं, ज्याला आपण बोलीभाषेत केसुडा असं म्हणतो, ते होणं, अशा वेगळ्या प्रकारे रक्ताचे आजार समोर येत असतात. तसेच काही वाताचे, पित्ताचे आणि कफाचे सुद्धा आजार समोर येत असतात. तर ह्या सगळ्या आजारामध्ये, अनेक वेगळ्या स्वरूपाच्या आजारामध्ये ह्या विरेचन उपचाराचा आपण उपयोग करून घेतो. आता विरेचन म्हणजे नेमकं काय, तर सोप्या भाषेत असं आपण म्हणू की जुलाब करून उपचार करणं. पण आता हे कशा प्रकारे केले जातं, तर विशिष्ट प्रकारे औषधी तूप तुपाचे अनेक प्रकार आहेत, औषधी तुपाचे अनेक प्रकार आहेत. तर त्यातलं पेशंटनुसार आपण कोणतं औ तूप किंवा कोणतं औषध त्या पेशंटला देणं गरजेचं आहे हे पाहून मग ते औषधी तूप पेशंटला सकाळी सात साडेसात वाजता घ्यायला सांगितलेलं असतं. आणि हे दररोज चढत्या क्रमाने घ्यायचं असतं. म्हणजे साधारणतः तीस एम एल, साठ एम एल, नव्वद एम एल, एकशे वीस एम एल, एकशे पन्नास एम एल हे डॉक्टर्स ठरवतात की किती प्रमाणात पेशंटला द्यायचं आहे. आणि असं तूप द्यायला सुरू केलं तर मग भूक लागेपर्यंत काही खायचं प्यायचं नसतं, आपण कोमट पाणी पिऊ शकतो आणि भूक लागल्यानंतर आपलं दररोजचं जेवण घ्यायचं आहे. असं तीन चार दिवस केलं, पाच दिवस केलं की काही लक्षणं निर्माण होतात आणि शरीर स्निग्ध व्हायला लागतं किंवा शौचामध्ये स्निग्धता यायला लागते, शरीरामध्ये जडपणा यायला लागतो, त्वचा स्निग्ध दिसायला लागते. अशी काही लक्षणं निर्माण झाली की मग दोन दिवस शेक मसाज करून नंतर जुलाब करण्याचं औषध एका दिवशी सकाळी म्हणजे साधारणतः सातव्या किंवा आठव्या दिवशी सकाळी जुलाब करण्याचं औषध दिलं दिलं जातं. आणि हे औषध दिल्यानंतर साधारणतः दहा पंधरा असे जुलाब होतात आणि ते जुलाब झाल्यानंतर पुढे अगदी तीन चार दिवस हलकं अन्न घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये भाताची पेज आहे ती पण विशिष्ट प्रकारे केलेली असते, म्हणजे पाण्याचं प्रमाण किती असावं, तांदळाचं प्रमाण किती असावं हे आम्ही सांगत असतो. नंतर मुगाच्या डाळीचं कढण आहे, मग त्याला फोडणी द्यायची का, का न दिलेलं फोडणी न दिलेलं खायचं आहे, असं सगळं एक साधारणतः चार ते पाच दिवस आहार घेतल्यानंतर शरीराची शुद्धी होते. ह्या प्रक्रियेला विरेचन असं म्हटलेलं आहे आणि ही प्रक्रिया शरद ऋतूमध्ये आपण करून घ्यायला पाहिजे. तर ज्यांना आजार आहेत त्यांनी तर आपण करायलाच पाहिजे, त्यांच्यामध्ये आपण सुचवतो, आणि ज्यांना आजार नाहीत त्यांनी सुद्धा ही प्रक्रिया आपण करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की शरीर वर्षभर निरोगी ठेवायचं असेल आणि पित्ताचे आजार वर्षभर आपल्याला होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर शरद ऋतू हा योग्य काळ आहे, ज्याच्यामध्ये आपण हे उपचार करून घेतले तर पुढे वर्षभर पित्तदोष आपल्याला त्रास देत नाही, तो साठत नाही आणि त्याच्या साठण्यामुळे जे आजार होतात ते होत नाहीत. म्हणून रोगी व्यक्ती आणि निरोगी व्यक्ती ह्या सगळ्यांनी हे उपचार करून घ्यायचे आहेत. प्रत्येकानेच हे उपचार करायला हरकत नाही. म्हणून अशा प्रकारे विरेचन उपचार जर आपण केले तर वेगवेगळे आजार पटकन कमी व्हायला मदत होते आणि त्याच्यानंतर आपण जे औषध घेऊ ते सुद्धा पटकन लागू पडतं. म्हणून विरेचन उपचार ह्या ऋतूमध्ये जर आपण केले, शरद ऋतूमध्ये, तर त्याचा खूप चांगला उपयोग होतो. याविषयी आपल्याला काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा कन्सल्टेशन आपल्याला हवा असेल तर त्याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळेल. अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर त्याचा फोन नंबरसुद्धा तिथे आपल्याला मिळेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे. आपल्याला काही आजार असतील तर आपण नक्की संपर्क करा किंवा आपल्या तज्ज्ञ डॉक्टरकडून उपचार करून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला तर अनेक लोकांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमचं चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.